नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरंदरमध्ये जो भाजीपाला पिकतो तर त्याला एक विशिष्ट अशा प्रकारची चव आहे. मग पुरंदरचा वाटाणा तर फेमसच आहे आणि तसाच पुरंदरचा हा पावटाही खूप फेमस आहे, त्याला एक वेगळ्याच प्रकारची चव असते. तर पुरंदरचा हा भाजीपाला सर्वसामान्य माणसापर्यंत पोचावा आणि कधी तुम्ही पुरंदरमध्ये आलाच तर इथला भाजीपाला जरूर खरेदी करा, कारण इथल्या भाजीपाल्याला एक वेगळीच अशी स्वतःची चव आहे. तर हा पावटाही अत्यंत चवदार असतो. आता ह्या सीझनमध्ये आता हा नुकताच चालू झाला आहे पावटा. तर ह्या पावट्यापासून मी तुम्हाला मसाले भात बनवून दाखवणार आहे. तर आता मी हा पावटा सोलून घेते ना. इकडे प्रत्येक भागात वेगवेगळी नावं असतात एकाच भाजीला, तर तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही मला. काय सातारा भागात वगैरे ह्याला वरणा पण म्हणतात, तर आमच्याकडे पावटा बोलतात याला. तर आता मी असा हा पावटा सोलून घेणार आहे आणि त्यापासून मसाले भात खूप छान चवीचा असा मसाले भात होतो, तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी सोलून घेते सगळे पावटे. तर आता हा पावटा भात करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी 2 वाट्या इंद्रायणी तांदूळ स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. 1 वाटी हे सोललेले पावट्याचे दाणे आहेत. त्यानंतर फोडणीसाठी लागणारं साहित्य हिंग, मोहरी, जिरी, कढीपत्ता, हळद, मीठ, घरगुती काळा मसाला, आलं लसूण पेस्ट, 2 टोमॅटो मी असे चिरून घेतलेले आहेत आणि 2 कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आता इथे मी कुकर गरम व्हायला ठेवला आहे. आता कुकरमध्ये मी तेल घालते. ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता तेल. इकडे एका बाजूला मी पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. थंड पाणी नाही वापरायचं आहे आपल्याला, गरम पाणी वापरायचं आहे, त्यामुळे भात एकदम छान सुटसुटीत होतो असा. आणि इकडे तेल आता गरम झालेलं आहे, तर त्या तेलात मी पहिल्यांदा टाकते हिंग, त्यानंतर मोहरी, मोहरी तडतडली की आता आपण घालणार आहोत त्यात जिरं. मोहरी छान तडतडली आहे, त्यात आता कढीपत्ता घालूया. त्यानंतर उभा चिरलेला कांदा, आता हा कांदा छान गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता कांदा छान गुलाबी परतला आहे असा तेलात. त्यानंतर त्यात घालणार आहोत आपण आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर 1-2 मिनिट छान परतायचे, त्याचा वास जाईपर्यंत. आलं लसणाचा जो उग्र वास असतो ते जाईपर्यंत जरा 2 मिनिट परतलं की यात घालायचे आहेत बारीक चिरलेले टोमॅटो. आता टोमॅटो थोडे हे मऊ होईपर्यंत आपण परतायचे त्यात एक 2 ते 3 मिनिट. टोमॅटो छान आता शिजलेत, त्यात थोडेसे अर्धवट असे मऊ एकदम मऊ पण नाही करायचे. त्यानंतर यात घालूया गरम मसाला 1 छोटा चमचा, हा घरगुती काळा मसाला. त्यानंतर 1 चमचाभर हळद, मीठ घालून घ्यायचं आहे. 1.5 चमचा, छोटा 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे मी. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा तुम्ही. त्यानंतर याच फोडणीत आता कोथिंबीर घालायची आहे. आणि हा मसाला असा 2 मिनिट छान परतला की त्यात हे मी सोलून धुवून घेतलेले पावटे आहेत, ते पावटे घालून घ्यायचे आहेत. ते आता 2 मिनिट परतायचं आहे. ते सर्व मसाले आता छान तेलात परतलेत. आता यात घालायचं आहे गरम पाणी. साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी लागते, पण सगळं एकदम नाही घालायचं आहे. 2 ग्लास पाणी घातले मी, थोडंसं शिल्लक ठेवले, कारण इंद्रायणी तांदूळाला पाणी कमी लागतं तसं शिजण्यासाठी. आता उकळी आली की ह्यात आपल्याला तांदूळ घालायचा आहे. उकळी आलेली छान याला, यात आता आपण तांदूळ घालून घेऊया. आता मी झाकण लावते कुकरचं आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपला मसाले भात तयार होईल लगेच. हे झाकण लावून 3 शिट्ट्या मी करून घेतलेत कुकरच्या आता. आणि आता कुकर आपण थंड झाला आहे, आता उघडून पाहूया कसा झाला आहे मसाले भात ते.